मिरजेत तुडुंब भरलेल्या कृष्णा नदीत बुधवारी भव्य अशा होड्यांच्या शर्यतीचा थरार पाहायला मिळाला. मिरजेतील युवा नेते सागर वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शिंदे गटांचे नेते मोहन वनखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य होड्यांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. मोहन वनखंडे युवा प्रतिष्ठानच्या वतीने सलग चौथ्या वर्षी या भव्य अशा स्पर्धा संपन्न झाल्या. सध्या पावसाचा जोर वाढल्यामुळे मिरजेतील कृष्णाघाट या ठिकाणी पाणी पातळी जवळपास 36 फुटापर्यंत वाढली आहे. नदी तुडुंब भरली आहे. या तुडुंब भरलेल्या नदीपात्रात या होड्यांच्या स्पर्धेचा आनंद नागरिकांनी लुटला. जवळपास 12 संघांनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदविला होता. अत्यंत चुरशीने झालेल्या स्पर्धेत प्रथम क्रमांक या बोट क्लबने पटकाविला. विजेत्या संघाला रोख 21,000 तर उपविजेत्या संघाला रोख 15,000 तर तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या संघाला रोख 11,000 हजारांचे बक्षीस देण्यात आले. या स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
हे बोट स्पर्धेचं, होडी स्पर्धेचं चौथं वर्ष होतं आणि आज होडीच्या शर्यती खूप सुंदर पद्धतीनं या अथांग असा पसरलेल्या संत वाहणाऱ्या कृष्णामाईमध्ये
या होडी स्पर्धेमध्ये आपल्या भागातील 12 होडींनी सहभाग घेतला आणि मला आनंद वाटतोय की खूप काटेकोर नियमाचं पालन करून या स्पर्धा यशस्वी पार पडल्या. यामध्ये संयोजन करण्यासाठी पंच कमिटी म्हणून प्रतापदादा जामदार सांगलवाडी आणि त्यांची सर्व टीम, 6 पंच इथं जे नॅशनल लेवलचे काम पाहतायत असे इथं उपलब्ध झाले, त्यांचे मनापासून मी इथं आभार मानतोय. या बोट क्लबमध्ये खरं तर आमच्या मिरजकर नागरिकांना धन्यवाद देईन. एवढा तुडुंब असा हा कृष्णामाईचा हा कृष्णाकाठ माणसांनी फुललेला होता. एवढा आनंद मिळाला की मला वाटतं हे 4 वर्षामध्ये आता या वर्षीचा हा उच्चांक होता. पावसाचं वातावरण होतं, दुथडी वाहणारी कृष्णामाई होती आणि त्याच पद्धतीनं दोन्ही काठावरती अथांग पद्धतीनं ही जनता.